नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मी आमची गहू काढता काढता दुपारी आली जेवायला आणि म्हणले आता जरा शेळ्यांना गवत कापते. वातावरण एकदम पावसाचं झालं आहे, तर पप्पा म्हणले आता नको काढू, जेवढा काढलाय तेवढाच आपला गोळा करून त्याच्यावर काहीतरी झाकण पाकण करून या. तर आता जायचं आहे. मित्रांनो, झाडांना आमच्या फुलं बघा ना कसे एक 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 करत मम्मीनी तशी आणून लावलेली आहेत बरं का. असं नाही का आपोआप उगवलेत, मम्मीने आणून लावलेत. पण इतक्या दिवस ते किती दिवस झाले आता, बरेच दिवस झाले होते ना जेव्हा हे लसूण वगैरे लावलं, म्हणजे जवळपास दोन तीन महिने झाले तेव्हापासून ते झाड वाढलेलंच नव्हतं. आज तशी मी दोन तीन दिवसानंतर आली वाटतं, नाही रविवारी तर टाकली होती व्हिडिओ. आज बघा ना किती फुलं लागलेत त्याला. म्हणलं आता सगळी घेऊन जाणार आणि केसात घालणार. वेण्यांमध्ये हीच फुलं असतात ना, नाव नाही माहीत मला. किती मस्त वाटतात ना पण. त्यात झेंडू आणि हे पण आता मोठे झाले बघा. पण हे काय कीड लागली वाटतं त्यांना. आम्ही औषध बिवषध नव्हती मारली ना, फक्त ते खत टाकलं होतं त्याच्यानी. काही काही आहेत चांगली, काही काही खराब वाटतात मला. कोबी नाही वाढलेले अजून, कोबी बारीक आहेत. मी दर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. हे बघा, हे किती खराब झाले. वाटाणा तसं चांगला झालाय, वाटाण्याला शेंगा पण चांगल्या लागायला लागल्यात. हे बघा किती. काय झालं बिल्लू, काय हे लाल माठ उगवलाय मध्ये मध्ये. किती मस्त वाटतंय ना. आणि वातावरण पण इतकं छान त्यात. आणि किती वाजले आता दुपारचे बघा, अडीच पावणे तीन वाजलेले आहेत. आणि हे असं वातावरण इतकं मस्त वाटतंय मम्मीसोबत फिरायला इकडं. म्हणलं व्हिडिओ काढते एक. ॲक्च्युली मला फुलं खूप आवडतात. फुलं म्हणजे गजरा, मोगरा सगळं मला खूप आवडतं. त्याच्यामुळे मम्मी गेली का फुलांची झाडं आणते. <laughs> कसं पकडापकडी चालली. आ मम्मी, एवढ्या दिवस तर ते झाडच वाढलं नव्हतं, आज त्याला दोन दिवसात अचानक फुलं पण लागली.
काय काय
लागल्या होत्या, मीच कधी नोटीस नाही केला का मग?
त्या दिवशी मी जरा खत टाकणार ना पाणी मारताना.
अच्छा, तेव्हापासून वाढले का? तरीच म्हणलं. इकड इकडच्या ज्या गव्हाच्या दोन तीन काड्या आहेत त्याला बघा ना किती मस्त दाट एकदम. तिकडं आमचा लय पाखरांनी नाश केलाय, पण ठीक आहे आता जेवढं नशिबात असेल तेवढं भेटेल. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. खूप खूप धन्यवाद.
खाती बघ कशी.